आजच्या रविवार संडे स्पेशलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आता मी जस्ट घरी आहे. आता वाजले आहेत दीड. आता मला जायचं आहे कंपनीत, कारण की आमचा ड्रायव्हर गेला लग्नासाठी. जेवण केलं, मस्त कूलरमध्ये झोपलो. आणि आज आमच्यासाठी गुड न्यूज आहे बबल्याची. आपण म्हटलं होतं ना बबल्यासाठी गुड न्यूज आहे, तर आपण ते नक्कीच आपल्याला सांगणार आहोत थोड्या वेळानंतर. आता मी जाणार आहे. आज ना एवढी भयंकर ऊन आहे की बहुतच ऊन आहे. आता मी निघलो घराच्या. सगळ्यांनी निवांतपणे मस्त कूलर लावून सगळे झोपले आहेत. सगळे दारं बंद आहे. दोन्ही गाड्या घरीच आहे. मी बाईकनंच जाणार आहे. फोर व्हीलर पण दोन्ही उभ्या इकडे. आज भद्रावती गेली. आताशी एम एच आम्ही घेतलेली आहे वापरासाठी, कारण की ते एक गाडी जाते भद्रावती, एक गाडी घरी वापरासाठी पाहिजे होती, तर मग आम्ही एम एच घेतली. एम एच पण आम्ही भद्रावती पाठवतो आणि ते बुकिंगवर चालत आहे आता. आणि आता हे अशा दोन गाड्या झाल्या आहेत. अजून चार पाच गाड्या आपल्याकडे येणार आहेत लवकरच. सगळ्या बुक करून ठेवल्या आहे. आणि आता मी चाललो आपली धन्नो घेऊन छोटी. आणि ऊन पा भरमसाठ ऊन आहे आणि आम्ही दुपारी जाणार आहोत फिरण्यासाठी. धन्नोला लावली चाबी, सेल्फ स्टारच आहे. उन्हाच्या आणि आपल्या रस्त्यावर कोणी दिसत नाही, सगळे इकडे तिकडे आपल्या घरात झोपले आहे, कारण की आजची ऊनच तेवढी. मध्ये आलो आणि कूलरमध्ये बसलो आहे आता. आता जाणार आहे मी कंपनीत. आता ऑफिसमध्ये थोडा वेळ केला कूलरमध्ये मस्त गारवा थंडीचा, कारण की टीनं बी असे गरम आहे, हे पुरं गरम हवा येते, म्हणून आता बसलो कूलरमध्ये. आणि हा केसं बिसं पा डुकरावानी पुरे उभे झाले. आणि मी काना बिनाला कधी बांधत नाही, ऊन हे किती राहिले तरी थोडाफार कधी बांधतो, पण आता गागल बिगल लावून आता जाणार आहे मी कंपनीत. मोठी ट्रॅव्हलर आता मोठी ट्रॅव्हलर आपण घेऊन जाणार आहोत. हा, बहुत दिवस झाले गाडी चालवली नव्हती. आणि ही आपली मोठी ट्रॅव्हलर आहे. आणि आपलं ट्रॅव्हलर बिवलर सब चालवतो, ट्रॅव्हल्स पण आपण चालवतो. कामाची काही लाज नाही, आपण स्वतःच्या मेहनतीवर सगळं उभं केलेलं आहे. आणि आता आपण दुसऱ्या अजून गाड्या पण घेणार आहोत लवकरच. आणि सेवा आपण बजावत आहोत. आणि विंगर इकडं प खोलून बसले तिकडं, तिचं पण काम चालू करायचं आहे लवकरच. आता मी जाऊन घेणार आहे डोंगरवारला अशोक बाजूकडून गाडी. लगभग आता गेटवर सोडलं ह्यांना. आता गाडी पार्क केली आहे मी इकडे. इकडे ऑफिस आहे सिक्युरिटी, तिकडे पंच करून ते बाजार जातील. मी बसलो गाडीत, पुरा घाम निघत आहे आता आणि बरं पण वाटतं, थोडा घाम निघतं. आणि खूप दिवसानंतर मी एम I D सीत आलो. आणि काही कंपन्या चालू आहेत, काम पण चालू आहे, भरपूरसे काम भेटले आपल्याला. पैसे भेटताय ना मला आता तुला. उठल्याबरोबर गाडी खेळायला लागला तिकडं, स्टेअरिंग देतो तो, हँडलला देतो, चाबी बिबी घेऊन मस्त.
नुकतीच होंडाची अमेज आम्ही घेतली होती आणि आज मी पहिल्यांदा टेस्ट ड्राईव्ह करत आहे. मला काही फारसं फोर व्हीलर आवडत नाही, आपल्याला टू व्हीलरच आवडते. आणि गाडी मस्त आहे, छोटीशीच आहे, पण मला थोडं उंच गाडी आवडते. आणि आता मी याची टेस्ट ड्राईव्ह करणार आहे रस्त्याने. आणि बडे आहे, थोडंसं वेगळा काही वाटते, पण मी माझ्यासाठी स्वतःसाठी एक वेगळी गाडी घेणार आहे काही दिवसातच. म्हणजे टू व्हीलरच घेईल, फोर व्हीलरचा मला तेवढा काय नाही. दुसरी अर्टिगा पण इकडे उभी आहे आणि आता मी निघणार आहे. सध्या टेस्ट ड्राईव्ह चालू आहे इकडे आणि आता मी रस्त्याने निघलो आहे इकडे. छान वाटत आहे थोडा स्पीड बीड. ज्या रोडला लागलो आहे इकडे आणि चालवत आहे, ठीकठाक वाटत आहे, पण थोडा खाली गड्ड्यात बसल्यासारखं वाटतं. नवीन नवीन गाडी आहे आणि बघू थोडी लाईन ड्राईव्ह जाऊन येतो, मस्तपैकी फिरून येतो. पण याच्यापेक्षा उंच गाडी आपण घेऊ मस्तपैकी फिरण्यासाठी, घरच्यासाठी. आणि काही दिवसात ते पण स्वप्न पूर्ण होईल आपला. एक एक स्वप्न सगळं पूर्ण होत आहे, फक्त जिद्द पाहिजे मनात. आणि झिरोपासून सुरुवात केलेली, आज करोडोची उलाढाल आपली वार्षिक होत आहे. आणि होणारा त्रास तर होणारच आहे, पण आज मजा येत आहे गाडी चालव थोडीशी, पण गड्ड्यात बसल्यासारखं वाटतंय. मी आज पहिल्यांदाच लाँग टूरसाठी निघलो थोडा इकडं. हा असा दात नाही घासत काही नाही, हे वास येत आहे, वास येत आहे याच्या तोंडाची. जेवण झाले, आता वाजले नऊ. आम्ही आता मस्त्या करत बसलो होतो बालासोबत. आज त्याला आईस्क्रीम पाहिजे ना मोमोज पाहिजे, मस्त्या करायला पाहिजे घरी कोणी ना कोणी. माझ्यासोबत जास्त काही मस्त्या करत नाही, कारण की मी बोलतो त्याला दणकवतो चांगला, म्हणून तो माझ्यासोबत काही मस्त्या करत नाही जास्त. आता थोडासा मस्त्या करत बसला आहे तो घरी. इकडे आहे, इकडे झोपून आहे पागलवाणी. आता घराकडून थोडी सायकल बिन चालवतो, कारण की रोज रोज टू व्हीलर फोर व्हीलरनं फिरणं होते. चल चल जास्त टाक म्हणा थोडीशी. काय सध्या आता मी लस्सीचा आस्वाद घेत आहो. बबल्या कशी आहे? चेरी नाही दिला भाऊ. चेरी नाही टाकला म्हणते. ए भाऊ चेरी दे का? चेरी टाकून दे मला लगेच. चेरी मी पण घेतलो आता. मस्त गरमी झाली आहे. बबल्या आज आहे ना, जे म्हटलं होतं ना गुड न्यूज होती, कारण की आज बबल्याची आली होती बातमी, कारण की दोन तीन पेपरात बातमी आली आणि पोर्टलला बी लागली होती. हेच खुशखबर होता, बहुतच फेमस झाला हा. आणि बहुत दिवसापासून माझ्या मागं लागला होता, किरकिरी लावत होता कधी कधी. तर त्याची पार्टी बी होई. आता हे पार्टी चालू आहे आमची साधी सुधी गरीब माणसाची. आम्ही गरीब आहोत दोघंही. मग कसं आहे, आहे का नाही बबल्या? तर आम्ही हे लस काय आहे लसी लसीच पितो. हा बी मस्त एक फुल घेतला, मी हाफ घेतलो, म्हणजे जास्त वजन पण नाही का वयामानानुसार. बबल्या मस्त थंडी आहे.
हो बरं, चेरी नाही ना.
चेरी नाही दिला होते आता टाकून.
पाहिजे.
आता मी आता चौकात होतो तर ब्रेकरवरून सरळ ट्रक इकडे घातला. म्हणजे आजही भीती आहे बरं. इथं आत्ताच आम्ही हे खात बसलो होतो, लस्सी पीत बसलो होतो. कधी सांगता नाहीत, कधी इथून घेऊन जाईल कोणाला. आमची आता लस्सी बिसी पिऊन झाली, जाऊ दे. आम्ही सांगत बसतो, जे जाईल जातील, पण कोणी ऐकत नाही. त्याच्यावर ब्रेकरवर पट्टे बी मारले नाही एवढे दिवस झाले. आपण मदत व्हिडिओ टाकलो होतो ना एक महिन्याच्या आधी, दोन महिने, पण कोणी काही कोणाला लेनदेन नाही.
हां,
जाऊ दे ना, मरते तर मरू दे, आता आपण काय करणार, आपलं काम आम्ही करतो. पण आता एक ट्रकवाला सरळ घालणार होता इकडं अजून.
हे तो मारलेला पट्टी साईड.
कुठं आहे ते?
ठीक आहे,
तिकडं साईड पट्टी मारून काय ब्रेकरवर पट्ट्या पाहिजे ना, सोमनाथ रोडले मारून.
चला मग.